ठाणे जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी जमिनी विकू नका. पासष्ट कोटी रुपये चारायुक्त शिवारासाठी केंद्र शासनाकडून अनुदान उपलब्ध झाले आहे. बारवी धरणाच्या खालील पाण्याचा माशांच्या शेतीसाठी उपयोगासाठी निधी देता येईल. अठ्ठावीस कोटींचा निधी राज्य सरकारने कुक्कुटपालनासाठी आदिवासी भागाला दिले असून ओबीसीसाठी सुद्धा पन्नास टक्के सबसिडी पशुसंवर्धनासाठी दिली आहे. पुढील वर्षी तीन दिवसाच्या राज्यस्तरीय पशुपक्षी प्रदर्शनाचा मान मुरबाडला मिळणार असून येथील तरुणांनी नोकरीच्या मागे न लागता पशुसंवर्धनाच्या व्यवसायातून मोठे उद्योजक बनावेत असे आवाहन पशुसंवर्धन मंत्री महादेव जानकर यांनी मुरबाड येथे केले. जिल्हा परिषद ठाणे पशुसंवर्धन विभाग यांच्या वतीने आज म्हसा यात्रेत जिल्हास्तरीय भव्य पशुपक्षी प्रदर्शन भरवण्यात आले होते. या प्रदर्शनाला जवळपास बारा हजार लोकांनी हजेरी लावली होती. या पशुपक्षी प्रदर्शनात देशी गाई, जाफराबादी मुऱ्या म्हशी, विविध जातीचे घोडे, जातीवंत कोंबड्या, जातीवंत शेळ्या, डुंबा मेंढा, खिल्लार बैलजोडी, डांगी व संकरित गाई तसेच चारा पिके, पशु उपकरणे, बनावट दूध ओळखण्याची उपकरणे, औषध कंपनी, विषमुक्त शेती आणि भाजीपाला इत्यादी पंचेचाळीस स्टॉल या ठिकाणी लावण्यात आले होते. या प्रसंगी ठाणे जिल्हा परिषद पशुसंवर्धन विभागात उल्लेखनीय काम करणाऱ्या गुणवंत अधिकारी, कर्मचारी व मुरबाड, शहापूर, भिवंडी, अंबरनाथ, कल्याण येथील सोळा आदर्श पशुपालकांचा स्मृतिचिन्ह मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला. गुणवंत अधिकारी म्हणून पशुधन विकास अधिकारी डॉक्टर अमोल सरोदे, डॉक्टर सुभाष पाठारी, सहाय्यक पशुधन विकास अधिकारी डॉक्टर दिलीप धानके, डॉक्टर सतीश चंदनशिवे व पशुधन पर्यवेक्षक भागवत दोंड, गुरुनाथ पाटील यांचा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी ठाणे जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा मंजुषा जाधव, उपाध्यक्ष सुभाष पवार, मुरबाडचे आमदार किसन कथोरे, शहापूरचे आमदार पांडुरंग बरोरा, मुख्य कार्यकारी अधिकारी विवेक भीमनवार, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी रुपाली सातपुते, पशुसंवर्धन सह आयुक्त डॉक्टर विनोद राईकवार, पशुसंवर्धन समिती सभापती उज्ज्वला गुळवी, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर लक्ष्मण पवार, महिला बालकल्याण सभापती दर्शना ठाकरे, मुरबाडचे तहसीलदार सचिन चौधर, मुरबाड पंचायत समितीचे सभापती जनार्दन पाटील, उपसभापती सीमाताई घरत, जिल्हा परिषद सदस्य सुभाष घरत, रेखाताई कंटे, शहापूरच्या पंचायत समिती सभापती शोभाताई मेंगाळ या प्रमुख उपस्थित होत्या. पशुपक्षी प्रदर्शनानंतर आयोजित शेतकरी मेळाव्याला पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय व मत्स्यपालन मंत्री महादेव जानकर, आमदार किसन कथोरे, आमदार पांडुरंग बरोरा, जिल्हा परिषद अध्यक्षा मंजुषा जाधव, मुख्य कार्यकारी अधिकारी विवेक भीमनवार यांची भाषणे झाली. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे मुरबाडचे प्रतिनिधी संजय बोरगे यांनी.
सात आठ वर्षापासून चालू आहे ग्राम विकास प्रभागद्वारे, ब्रह्माकुमारी विद्यालयाद्वारे, की विषमुक्त अन्न, फले, भाजी ह्याची निर्मितीसाठी राजयोगाचं काय योगदान आहे ते इथे शिकवलं जातं.
माननीय जिल्हा परिषद सदस्य श्री किशनजी जाधव यांचं स्वागत होते.
याचा कोर्स असं ट्रेनिंग सात दिवसाचा, त्याच्यामध्ये तुम्हाला राजयोगाद्वारे शेतामध्ये बियांना संस्कार करणं, हल जोतताना किंवा बी टाकताना कीटनाशक न टाकता त्याच्यामध्ये पवित्रता आणि शांतीची किरणे परमात्मा शिवाकडून घेऊन तसं प्रयोग करून त्याच्यावर धरतीमध्ये ताकद पैदा करून त्याचे अन्न उपज करायचं आहे.
आदरणीय श्रीमती मीरा गवळी या ठिकाणी आपलं स्वागत करते. व्यासपीठावरील सर्व मान्यवर सदस्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत.
आणि असे बरेचसे प्रयोग किसान लोक, शेतकरी लोक करतात.
यानंतर
महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश बरेच ठिकाणी हे प्रयोग चालू आहे आणि बरेच लोकांना चांगला रेस्पॉन्स भेटला की चांगली फळं कुठलाही रासायनिक खात न प्रयोग करता योगाच्या प्रयोगाने खूप चांगले फळं भाजी आल्या.
माननीय जिल्हा परिषद सदस्य श्री संजयजी यांचं स्वागत होते.
तर आपल्या या संस्कृतीमध्ये आतंकवाद, हे लढाई, भांडण हे सगळं आपल्याला मिटवायचं आहे.
आदरणीय
तर म्हणतात जसं अन्न तसं मन, तर म्हणून याच्यासाठी आपल्याला नव्या युगासाठी नव्या पाऊल आपल्याला घालायचं आहे. मग आपल्याला हे शेतकरी लोकांसाठी हे विशेष आमंत्रण आहे.
आदरणीय जिल्हा परिषद सदस्य श्री सुभाषजी घरत यांचं.
आव्हान आहे की आपण थोडं ॲनिमल, डेअरी आणि फिशरी सेक्टरकडे डेव्हलप होऊया. आज जर महाराष्ट्रात विचार केला तर शेतकरी आत्महत्या कुठला रिजनचा करत नाही, कोकणातला एक करत नाही, वेस्टर्न महाराष्ट्राचा नाशिक रिजनचा का, तर तिथलं ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी फार पुढे गेली. पण विदर्भ मराठवाड्याचा शेतकरी काय करतोय किंवा पशुपालनच करत नाही. मग पोल्ट्रीचं, गोठीचं प्रोजेक्ट करा, पशुपालनाचं हे करा, गोठीचं हे जर उपयोग केला तर तरुणांना फायदा होईल. आणि आजच्या या प्रदर्शनामुळं ज्यावेळेस आपण जनावरांची सेवा करतो त्यावेळेस माणसाची सेवा आपोआपच होत असते, फालतू चर्चा होत नाही. म्हणून ह्या विभागानं अतिशय चांगलं भव्यदिव्य एकशे वीस कोटीचं बजेट आम्ही साडेसात हजार कोटीवर नेलं.
श्री आर बी पाटील
आणि आमच्या डिपार्टमेंटचे अधिकारी बी काम अतिशय चांगलं करायला लागले.
यांनी स्टेजच्या उजव्या बाजूला यावे.
चारा युक्त शिवाराच्या माध्यमातून आम्ही ठाणे जिल्हा एवढा सदन आहे की आम्ही महाराष्ट्राला विदर्भ मराठवाड्याला चारा पुरवू एवढा आमचा सक्षम जिल्हा हे आहे.
आर बी पाटील यांनी स्टेजच्या उजव्या बाजूला यावे.
त्यामुळे आज मी मसाई देवाच्या यात्रेच्या निमित्तानं ह्या जिल्ह्यातील तरुणांना तरुणांना सांगू इच्छितो की आज जिल्हा परिषदचे प्रशासकीय अधिकारी सुद्धा आमच्यावर आहेत. त्या विद्यमान आमदार कथोरे साहेब आमचे मार्गदर्शक आहेत. अतिशय त्यांचा अनुभव चार पाच टर्म झाला विशेष या माध्यमातून ह्याचा ह्या प्रदर्शनाचा फायदा आपल्या लोकांनी घ्यावा आणि नाशिकचा किंवा नगरचा युवक ज्याप्रमाणे येऊन इथं आपल्याला स्टॉल लावतोय, पुढच्या बारीनं मला स्टॉल मुरबाडच्या युवकाचा दिसावा, आपल्या शहापूरच्या युवकाचा दिसावा आणि इथली मुलं बी सक्षम होण्याचा प्रयत्न होतो.
माननीय जिल्हा सदस्य भिवंडी श्री किशोरजी जाधव यांचं आगमन या सोहळ्याच्या ठिकाणी झालेलं आहे. आयोजकांच्या वतीनं आम्ही त्यांचं मनपूर्वक हार्दिक खूप खूप स्वागत करतो.
या प्रदर्शनाच्या माध्यमातून नॉलेज टू वाढली.
शेत शेतकरी तेवढे सक्षम नाही आहेत. जर हा व्यवसाय करायला लागला तर आर्थिक परिस्थिती कुठं क- कणकण भासते. तर ह्या माध्यमातून मी तरुणांना अ, कोणती योजना हे करून देणार?
आज मी आपल्याला सांगतो की एस सी एस टीच्या मुलांना पंच्याहत्तर टक्के सबसिडी आहे आणि परवाच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचं मी अभिनंदन करेन की ओबीसी हा जो आत्मा होता, जो हा समाज त्याच्यावर डिपेंड आहे, त्या ओबीसीच्या मुलांना आम्ही पंचवीस हजाराहून एक लाखापर्यंत आम्ही एक लाखापर्यंत हे द्यायचा प्रयत्न केला.
ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुका, मुरबाड तालुक्यातील परंपरा असलेली आजची म्हसा यात्रा या म्हसा यात्रेचं औचित्य साधून पशुपक्षी प्रदर्शन सोहळा जिल्हा परिषदेच्या पशुसंवर्धन विभागाने आयोजित केलेला आहे.
माझ्या टोटल ओबीसी बांधवाच्या युवक युवतींना मी सांगू इच्छितो, तुम्ही एक लाखाचं कर्ज काढा, तुम्हाला गोठे द्यायची सोय केली, टेस्ट द्यायचा प्रयत्न केला जाईल आणि डेअरी सेक्टरमध्ये देखील तुम्हाला मदत केली जाईल. राज्य सरकार तुमच्या पाठीमागे उभा असेल. एस सी एस टीच्या लोकांच्या पाठीमागे आजपर्यंत उभा होता, पण देवेंद्र फडणवीसनं अतिशय क्रांतिकारी निर्णय ओबीसीचा घेतला.
आता या सोहळ्यामध्ये
म्हणजे माझ्या घरी जमीन आहे, माझ्याकडे चार जनावर आहेत, पण मला शासनाचा हातभार लावा, आम्ही एक लाख रुपये तुरंत कर्ज द्यायची सोय करू. राज्य सरकार बिनव्याजी कर्ज देईल. आमच्या अधिकारी टेक्निकल नॉलेज देतील.
माननीय सदस्य जिल्हा परिषद ठाणे शिक्षण समिती तथा पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय समितीच्या आदरणीय सदस्या सौ रेखा कट्टी.
इव्हन सवर्ण लोक असतील, हायर एज्युकेशन, त्यांनाही आम्ही मदत करणार आहे. त्यामुळे ह्या जर तरुण तरुणीने ह्यात जर पडलं तर सर्व्हिस करण्यापेक्षा you become a corporate उद्योगपती बना. हे ह्यातून आम्ही राज्य सरकार बँकांना सांगू, आमच्या संबंधित यंत्रणा आहे त्यांचा देखील आम्ही तुम्ही कॉन्टॅक्ट करा, टेक्निकल नॉलेज आम्ही देऊ, skill development, education, cold storage, logistic system and marketing या पाच सात गोष्टी जर अडॉप्ट केल्या तर आपला शेतकऱ्याचा मुलगा डेफिनेटली उद्योगपती बनू शकतो.
की तरुण मुलांनी या व्यवसायाकडे जर वळलं, शेळी असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या पशुधन असेल, या माध्यमातून जर वळलं तर नक्कीच त्याला एक पूरक चांगल्या पद्धतीची मदत होऊ शकते आणि भविष्यातला तरुण केवळ नोकरी नाही तर व्यवसायामध्ये सुद्धा प्रगती करू शकेल. एक चांगल्या प्रकारच्या योजना राज्य सरकारने दिल्यामुळं नक्कीच त्याला हातभार लागेल आणि प्रगतिशील तरुण एक चांगल्या पद्धतीने उद्योजक बनू शकेल असा विश्वास वाटतो.
शेतकरी वगैरे असतात, पशुसंवर्धनवाले सर्व शेतकरी असतात, त्या शेतकऱ्यांनी या तालुक्यामध्ये येऊन या जिल्हास्तरावरील विविध आपण जिल्हा परिषद ही योजना राबवत असतो की जेणेकरून त्या जिल्ह्याची सर्व जी योजना आहे ह्या आपल्या पशुसंवर्धनची याची माहिती मिळाली पाहिजे आणि शेतकऱ्यांना याचा उत्पन्न कसं मिळेल याची माहिती झाली पाहिजे. त्यासाठी आपण हा जिल्हा स्तरावरचा स्टॉल आपण या मुरबाडमध्ये लावत आहोत.
तालुका स्तरावरती पण देखील अशी पद्धतीने स्टॉल वगैरे किंवा पशुसंवर्धन राबवले पाहिजे, जेणेकरून खेडेपाड्यातील जनतेपर्यंत देखील ही तुमची स्कीम पोहोचली पाहिजे. काय करायला यावर?
यासाठी तालुक्यात देखील आम्ही लावणार आहे. आमच्या सभागृह साहेब आणि पशुसंवर्धनच्या सभापती मॅडम आहेत, आम्ही सर्व एकत्र बसून या तालुक्यात देखील कशा पद्धतीने आपल्या ग्रामीण शेतकऱ्यांना याचा लाभ होईल जास्त.
व्हावा, योजनांचा प्रसार व्हावा, त्याचबरोबर योजनांची माहिती शेतकऱ्यांना व्हावी म्हणून ही ठाणे जिल्हा परिषद ही अशी एक पहिली जिल्हा परिषद आहे का अशा प्रकारचं प्रदर्शन ही महाराष्ट्रातली पहिली जिल्हा परिषद आहे, अशा प्रकारचं प्रदर्शन या ठिकाणी भरवलेलं आहे. याच्या माध्यमातून निश्चितच शेतकऱ्यांना याचा लाभ होणार आहे आणि जिल्हा परिषदेने अनेक योजना आहेत. याच्यासाठी आमचा कृषी आणि पशुसंवर्धनचा जो विभाग आहे याला कुठल्याही प्रकारचं बजेटमध्ये त्या ठिकाणी कमी नाही. लागलं बजेट तर आम्ही त्यांना अजूनही काही त्या ठिकाणी देणार आहोत. फक्त डीबीटीची एक आम्हाला त्या ठिकाणी अडचण झालेल्यामुळे काही योजना त्या ठिकाणी पूर्णत्वाला जात नाही, परंतु एस सी एस टी बरोबरच ओबीसींना किंवा इतर जनरल लोकांना सुद्धा न्याय देण्याचा प्रयत्न जिल्हा परिषदच्या वतीनं आम्ही त्या ठिकाणी करतो.